गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळची वेळ आहे आणि माहेरचा हा माझा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. तर सगळे आता उठलेले आहेत आणि सगळ्यांचा चहा वगैरे झालेला आहे आणि मम्मीची आंघोळ वगैरे पण झालेली आहे. नळ वगैरे आले होते तिच्याकडे, त्यामुळे जरा ती लवकरच उठली होती, कारण तिच्याकडे ना एक दिवसाआड नळ येत असतात, रोज येत नाही. तर ते सगळं पाणी भरण्यासाठी वगैरे लवकरच उठली होती ती. आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून तिची आता देवपूजा वगैरे झाली होती आणि पप्पांनी तिला आत्ताच थोडा वेळ आधी फुलं वगैरे पण आणून दिले होते देवाला वाहण्याकरिता. आणि आता पप्पा घेऊन आले होते सगळ्यांच्या नाश्त्यासाठी समोसे. तर मला आणि मम्मीला तर उपवासच आहे आज, कारण आज आहे एकादशी, म्हणजे हा संडेचा व्लॉग आहे. तर आता बाकीच्यांसाठी मी नाश्ता वगैरे काढून घेणार. आणि इकडे अपेक्षा तिच्या फ्रेंडसोबत थोडी बोलत होती. समोर लहान लहान मुलं आहेत तिच्याच वयाचे, तर त्यांच्यासोबत म्हणजे आलं की तिला खेळायला वगैरे असतात ते मुलं, म्हणजे तिला इथे आलं की बोर होत नाही. आणि दिवसभर म्हणजे सारखं मलाच तिला आवाज देत राहावं लागतं की अपेक्षा ये म्हणून, म्हणजे इतकी बिझी होऊन जात असते ती खेळण्यामध्ये. तर पप्पांनी मग नाश्ता वगैरे आणलेला होता, तर सगळ्यांना मी नाश्ता वगैरे देऊन दिला. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि इकडे मम्मी पोथी वाचत बसलेली आहे. तर त्यानंतर माझीही आंघोळ वगैरे झाली होती, तर माझाही उपवास वगैरे आहे, मग देवाला नमस्कार वगैरे करून घेतला मी. आणि त्यानंतर मग ना थोडे चिप्स वगैरे तळायला घेतले होते मी, कारण मम्मीलाही दहा वाजता बी पीची गोळी वगैरे खावी लागते, त्यामुळे थोडा ना थोडा काहीतरी नाश्ता तिलाही करावा लागतो. म्हणून मग थोडा ना चिप्स आणि चकल्या वगैरे जे काही शेंगदाणे वगैरे आहे ते थोडे तळून घेतले होते. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागलो होतो आम्ही. तर मी पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर मम्मीने इकडे पाटोडीची भाजी फोडणी टाकत होती. तर तिच्या हातची पाटोडीची भाजी सगळ्यांनाच आवडते. तसं तर सगळ्याच गोष्टी खूप छान बनवते ती, जसं की सगळ्यांनाच आपापल्या आईच्या हातचं सगळंच आवडत असतं, त्याचप्रमाणे मलाही आवडतं. तर चला बाकीच्या सगळ्यांची आता जेवणं वगैरे झालेली होती आणि म्हणून मग थोडे भांडे वगैरे होते तर ते मी घासायला घेतले. आणि मम्मीलाच मग मी इकडे ना साबुदाणा करायला सांगितलेला होता, कारण मला तिच्याच हातचा साबुदाणा खायचा होता. तर मग प्लेटमध्ये सगळा साबुदाणा वगैरे मी काढून घेतला आमच्यासाठी. तर त्यामध्ये बघा साखर आंबा दिसतोय. तर मागे जेव्हा उन्हाळ्यात मी आली होती तेव्हा बनवलेला होता मम्मीकडे हा साखर आंबा. तर मीही त्यातला थोडा घेऊन गेली होती घरी, मात्र माझ्याकडला तर कधीचाच संपलेला होता, मात्र तिच्याकडे होता आताही. तर मग तोही घेतला थोडासा फराळासोबत खायला. तर फराळाचं वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि मग सायंकाळी म्हणजे आता वाजले आहेत साडेचार, तर मग चहा वगैरे ठेवून घेतला होता. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि आता थोडं बाहेर निघालेलो होतो आम्ही. तसं तर आता नागपूरला निघायचं होतं, मात्र थोड्या वेळसाठी आम्ही मार्केटला आलेलो होतो, कारण मला साड्या घ्यायच्या होत्या. माझी भाऊबीजेचीही साडी घ्यायची होती आणि मला माझ्या नंदेसाठी देखील साडी घ्यायची होती. तर मग घरी गेल्यानंतर परत माझं निघणं होणार नाही म्हणून म्हटलं चला इथेच मार्केट जवळ आहे तर बघून घेऊया. तर छान आहे ही दुकान, घरापासून अगदी जवळ आहे, जास्त लांब नव्हती.
तर माझं आधीच ठरलेलं होतं की मला कुठल्या प्रकारची साडी घ्यायची आहे. जसं की आता टिकली वर्कच्या ज्या साड्या आहे त्या trending वर आहे, तर त्याच प्रकारची मला घ्यायची होती आणि मी त्यांना तसं सांगितलेलं होतं, त्यामुळे मला त्यांनी त्याच पद्धतीच्या सगळ्या साड्या दाखवल्या. तर अगदी पंधरा मिनटात मी ना या दोनही साड्या सिलेक्ट केलेल्या होत्या. जरासंही म्हणजे जास्त काही वेळ लागलेला नव्हता. तर नाहीतर मला ना साड्यांची shopping वगैरे म्हटलं की मला जरा टेन्शनच येतं, कधी कधी पसंतच येत नाही आणि कधी कधी असं होतं की अगदी टाकल्याबरोबर पसंत येऊन जात असतात, नाहीतर कधी कधी खूप वेळ जातो पण कधी कधी आवडतच नाही, असं होतं कधी कधी. असं तुमच्यासोबतही होतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर इकडे मम्मीनी आपल्या नातवांसाठी भरपूर असा खाऊ वगैरे बांधून दिलेला होता.
तर आता वाजलेले आहे सहा आणि आता निघत आहो आम्ही. तर काल याच वेळेवर आम्ही इथे आलेलो होतो, म्हणजे चोवीस तास आम्ही हिंगणघाटात होतो. तर चला आता निघत आहो आम्ही. आणि जसं की सगळ्याच मुलींना मा माहेरहून निघताना वाटत असतं, तर तशीच फिलिंग मलाही येत आहे. आणि माझं माहेर पण एन्जॉय करून मी आता निघालेली आहे सासरी, जे की सगळ्यांनाच जावं लागतं. प्रत्येक माहेरवाशिणीला कितीही दिवस माहेरी राहिलं तरी कमीच वाटतं. त्याचप्रमाणे प्रत्येक आईवडिलालाही असं वाटतं की दोन दिवस मुलींनी अजून राहावं.
तर माहेरच्या सगळ्या आठवणी घेऊन मी निघालेली आहे आता सासरी. तर आम्ही सहा वाजता निघालेलो होतो, तर बरोबर आठ वाजता घरी पोहोचलेलो होतो. आणि घरी पोहोचल्यानंतर दहा मिनिटांनी खूप जोराचा पाऊस सुरू झालेला होता आणि विजांचाही खूप गडगडाट सुरू होता. मात्र एवढ्याने बरं झालं की आम्ही घरी पोहोचलो होतो आणि त्यानंतर पाऊस आला. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.